Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
खरं तर काँग्रेस पार्टी ही आपल्या स्वकर्तृत्वाने हरलेली आहे. काँग्रेसने कधीही जनतेच्या विकासाचा मार्गच निवडला नाही आणि दिल्लीचा निकाल हा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाचा विजय आहे. देशाच्या जनतेने हे स्वीकारलं आहे, डबल इंजिन सरकारच विकास करू शकतं आणि म्हणून महाराष्ट्राच्या आणि देशामध्येही आपण बघितलं, देशाच्या 75% भूभागावर भारतीय जनता पार्टीचे सरकार एवढा करता आले की मोदींच्या नेतृत्वामध्ये जनतेला आता विकास दिसतो आहे. डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून विकसित राज्याचा संकल्प होणार आहे आणि त्यामुळं आता दिल्लीच्या कार्यकर्त्यांना, तिथल्या नेत्यांना, माननीय केंद्रीय नेतृत्वाचं मी खूप खूप अभिनंदन करतो, आभारी मानतो. ऐतिहासिक विजय, 27 वर्षानंतरचा ऐतिहासिक विजय. भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या तख्तावर या ठिकाणी असणार आहे आणि ज्या अपेक्षेने जनतेने आम्हाला मतं दिली आहे महाराष्ट्रात किंवा दिल्लीमध्ये, ती अपेक्षा भाजपच पूर्ण करू शकतं, मोदीजीच करू शकतात. हा विश्वास लोकांचा मोदीजीवर आहे आणि त्यामुळं जो संकल्प आम्ही दिला आहे, संकल्पपत्र दिला लोकांना, विकासाचं संकल्पपत्र दिलं आहे, त्यावरच जनतेने आम्हाला मतं दिले आहे. दिल्लीच्या विजयामध्ये हे आता नोंदला गेला आहे की देश आता मोदींच्या मागे उभा आहे. राहिला प्रश्न काँग्रेसचा, उद्या किंवा परवा काँग्रेसचं एक स्टेटमेंट येईल, मशीन खराब झाली होती. नाही, दिल्लीमध्ये मशीन खराब.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.